नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरामध्ये उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप्स, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, उरलेल्या पुऱ्या वातड आणि कडक होऊ नयेत म्हणून जर आपण वाफेवर गरम करू शकता. एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन ते पाणी व्यवस्थित गरम करून घ्यावे. आता या गरम पाण्यावर एक चाळण ठेवून द्यावी. अशा प्रकारे आपण 5 ते 10 मिनिटांसाठी या पुऱ्या वाफेवर गरम करून घ्याव्यात. भांड्यातील पाण्याच्या वाफेने या पुऱ्या छान अशा गरम होतील व त्यानंतर या पुऱ्या तशाच चाळणीतून काढून थोड्या वेळासाठी हवेवर तशाच ठेवून द्याव्यात. तर तुमच्या पण जर रात्रीच्या पुऱ्या किंवा सकाळच्या पुऱ्या जर वातड किंवा कडक झाल्या असतील तर तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर 2, प्लास्टिकचे डब्बे पिवळे धमक झाले असतील तर किंवा ते जास्त तेलकट आणि त्याचा दुर्गंधयुक्त असा वास येत असेल तर बेकिंग सोडा ही स्वच्छतेसाठी अत्यंत कामाची गोष्ट आहे. त्याच्या अल्कलाईन गुणधर्मामुळे डब्यातील वास आणि डाग दोन्ही पण दूर होऊ शकतात. तर डब्यात थोडासा बेकिंग सोडा पसरवून त्यावर पाणी घालून घ्यावे आणि तयार झालेली पेस्ट डब्यात चांगली पसरावी. ही पेस्ट 1 ते 2 तास तशीच त्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर डब्बा चांगला स्वच्छ असा घासून धुवावा. या प्रक्रियेमुळे डब्बा आतून स्वच्छ तर होतोच आणि त्याची वास देखील म्हणजे जो दुर्गंधीयुक्त कुमट वास येत असतो तो देखील निघून जातो. तर तुमचे पण प्लास्टिकचे डब्बे जर खराब झाले असतील तर तुम्ही ही ट्रिक्स ते स्वच्छ करण्यासाठी ट्राय करू शकता. टिप नंबर 3, दुधावर जाडसर साय यावी यासाठी भांड्याला पांढरा कपडा बांधून फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे दुधाला छान अशी भाकरीसारखी साय येते. टिप नंबर 4, स्वयंपाक बनवून झाल्यानंतर गॅसच्या शेगडीवर पाणी घाला आणि त्यावर सगळीकडे शॅम्पू टाका व नंतर त्यावरती मीठ टाका. 15 मिनिटे हे तसेच ठेवा, तोपर्यंत इतर काम करा. 15 मिनिटांनी सुक्या कापडाने साफ करा. मिठामुळे शेगडी एकदम चकाचक दिसेल. तर तुमची पण गॅस शेगडी चकाचक करण्यासाठी ही तुम्ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर 5, गावरान चवीची झणझणीत कांदापात भाजी बनवताना ती अधिक अधिक टेस्टी व चवदार अशी होण्यासाठी त्यात थोडीशी तिखट हिरवी मिरची, जिरे, लसूण मिक्सरला बारीक करून घ्यावे व कांदापात भाजीमध्ये घालावे. यामुळे कांदापात भाजी खूपच जास्त चवदार लागते. ज्यांना कांदापात भाजी आवडत नाही ते देखील सुद्धा आवडीने एक भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खातील. तर कांदापात भाजी एकदम टेस्टी बनवण्यासाठी किंवा चविष्ट होण्यासाठी ही टिप ट्राय करा. टीप नंबर 6, जर घरामध्ये भरपूर प्रमाणात मुळे असतील तर या मुळ्याचं काय करायचं हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मुळे स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे व नंतर ते किसणीने किसून घ्या. त्यामध्ये भिजवलेली मसूरची डाळ घालून मस्त अशी त्याची पौष्टिक व हेल्दी अशी सुकी भाजी बनवा. मुळ्याची ही सुकी भाजी चवीला एक नंबर लागते. तर तुमच्या पण घरामध्ये जर मुळे शिल्लक राहिले असतील तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 7, अतिशय आरोग्यदायी तांदूळसा म्हणजेच तांदूळजा भाजी बनवताना त्यात लसूण हा ठेचून घालावा व त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील जाडसर घालावा. यामुळे ही पौष्टिक व हेल्दी भाजी खूपच जास्त चवदार लागते. तर तांदूळजा भाजी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 8, रवा लाडू किंवा बेसन लाडू बनवताना रवा किंवा बेसन भाजून घेताना नेहमी गॅसची फ्लेम नेहमी मंद आचेवर ते भाजावे. यामुळे जास्त वेळ लागला तरी देखील चालेल. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 9, नुसत्या उडीद डाळीचा उडीद वडा करण्यापेक्षा उडदाची डाळ भिजत घालत असताना त्यात थोडेसे तांदूळ, हरभरा डाळ व मुगाची डाळ देखील त्यामध्ये घालावी. 5 ते 6 तास या डाळी भिजवल्यावर मिक्सरमधून घट्ट वाटावे व लगेच वडे करावेत. यामुळे वडे छान हलके कुरकुरीत होतातच. यामुळे वडे तेलही कमी पितात किंवा कमी तेल लागते. तर उडीद वडा बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर 10, झटपट केसर भात हवा असेल तर कुकरमध्ये तूप, लवंग, साखर, रंग आणि तांदूळ एकदमच शिजवावेत. यामुळे भात छान चकचकीत असा होतो. टीप नंबर 11, गावरान चवीचं वांग्याचं भरीत बनवताना भरितासाठी वांगी भाजताना वांगी नेहमी मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होतात. यासाठी वांगी नेहमी प्रखर विस्तवावर वांगी भाजावी. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 12, प्लास्टिकच्या बॉटल तयार करण्यासाठी BPA सारखे घातक रसायन वापरले जाते. त्यामुळे प्लास्टिकच्या बाटलीतील पाणी पिल्याने कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका संभवतो. त्याचे आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होताना दिसतात.
सुगरणींसाठी खास टीप नंबर 13, शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवताना त्यात मटण मसाला देखील घालावा. यामुळे शेवग्याच्या शेंगाच्या भाजीची चव खूपच जास्त टेस्टी व चविष्ट अशी लागते. टीप नंबर 14, पोहे भिजवताना त्यात पाऊण वाटी मुरमुरे देखील टाका. यामुळे पोहे कोरडे होत नाहीत, ते मऊ राहतात. प्रत्येक गृहिणींसाठी खास टीप नंबर 15, घरात जर भाजीला काहीच नसेल तर साठवणीची कुरडई पाण्यामध्ये भिजत घालावी व कुरडईची भाजी बनवावी. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर पावसाळ्यासाठी खास टीप नंबर 16, पावसाळ्याच्या दिवसात घरात जास्त प्रमाणात चिलटं घरात येतात. यासाठी घरात कुठे पाणी साचलं असेल किंवा ओलसर जागा असेल तिथे ती जागा पुसून लगेच कोरडी करा. तसेच फरशा पुसल्यानंतरचं जे पाणी उरतं ते पाणी लगेच बाहेर फेका. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अतिशय महत्त्वाची टीप नंबर 16, कोल्ड्रिंक्स जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यास ते पिण्यायोग्य राहत नाही. अशा वेळी ते फेकून न देता बाथरूम, टॉयलेट साफ करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 17, डोळे निरोगी ठेवण्यासाठी नारळ किंवा तिळाचे तेल रोज हलक्या हाताने पायाच्या तळव्याला लावा. यामुळे डोळ्यांना फायदा होतो. तर डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 18, आहारात नियमितपणे आळशीच्या बिया खाव्यात. यामुळे मधुमेह व केसांचं आरोग्य चांगलं राहतं. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.